तुम्हाला माहिती आहे का मृत्यूच्या वेळी लक्षणे आणि वेदना काय असतात आणि मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो? गरुड पुराणात असे म्हटले आहे की माणसाला त्याच्या पाप आणि पुण्यानुसार यातना दिल्या जातात. म्हणजेच जेव्हा आत्मा त्याच्या कर्माच्या फळांमुळे त्याचे वर्तमान शरीर सोडतो, तेव्हा त्यावेळी माणसाचे काय होते हे आम्ही या सादरीकरणाद्वारे तुम्हाला सांगू. वैदिक आणि पौराणिक ज्ञान मिळविण्यासाठी व्हिडिओ शक्य तितका शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ न घेता आम्ही आमचे सादरीकरण सुरू करतो. या जगात जन्म घेतल्यानंतर माणूस त्याच्या मागील जन्मात केलेल्या पुण्य आणि पापांची चांगली आणि वाईट फळे भोगतो. जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा कुटुंबाच्या स्नेहाच्या वेदनेतून रडणारा तो प्राणी कुटुंबातच आपले जीवन सोडून देतो. जेव्हा चेतन शरीर मृत शरीरासारखे बनते, जेव्हा मृताचे जीवन घशात अडकते, तेव्हा मृताला दिव्यदृष्टी मिळते, ज्याद्वारे तो संपूर्ण जग एका मनाने पाहतो आणि काहीही बोलण्यास असमर्थ होतो. यामुळे मृत्युदूत जवळ येण्याच्या भीतीने प्राणशक्ती आणि इतर वायू त्यांचे स्थान सोडतात. त्यावेळी मृत व्यक्तीचा एक क्षणही कल्पासारखा जातो. 100 विंचूंच्या चाव्यामुळे होणारा त्रास हा श्वास सोडताना जाणवणाऱ्या वेदनांसारखाच असतो. मृत्युदूतांच्या भीतीमुळे जीवाच्या तोंडातून लाळ आणि फेस पडू लागतो. पापी व्यक्तीचे जीवन गुदद्वारातून बाहेर पडते आणि सत्पुरुषाचे जीवन तोंडातून बाहेर पडते. मृत्यूच्या वेळी जीव मृत्युदूतांना भेटतात, जे क्रोधाने लाल झालेले असतात, भयानक चेहरा, नग्न शरीर काठीने, दात घासणारे, उंचावलेले केस, कावळ्यासारखा काळा वाकडा चेहरा, मोठ्या नखांच्या रूपात शस्त्रे घेऊन. त्या दूतांना पाहून जीव भीतीने शौच आणि लघवी करू लागतो. मोठ्याने रडत जीव शरीर सोडतो आणि अंगठ्या इतके लहान शरीर धारण करतो आणि आपल्या घराकडे आसक्तीने पाहतो. ज्याप्रमाणे राजाचे सैनिक एखाद्या गुन्हेगाराला घेऊन जातात, त्याचप्रमाणे अंगठ्या एवढ्या मोठ्या शरीराच्या गळ्यात दोरी बांधून त्याला नेले जाते. आत्म्याला यमलोकात घेऊन जाताना यमाचे दूत आत्म्याला होणाऱ्या नरकाच्या भयानक यातनांचे वारंवार वर्णन करतात. ते म्हणतात, अरे दुष्टा, तू लवकर कर, तुला यमराजाच्या घरी जावे लागेल. लवकरच आम्ही तुला कुंभीपक नावाच्या नरकात घेऊन जाऊ. त्यावेळी यमाचे दूत दुष्ट आत्म्यांना त्यांच्या फासाने बांधतात आणि त्यांना मारहाण करतात आणि जे लोक चांगले कर्म करतात त्यांना स्वर्गाचे सेवक आनंदाने त्यांच्या जगात घेऊन जातात. यमाच्या दूतांच्या धमक्यांमुळे आत्म्याचे हृदय तुटते. भीतीने थरथर कापत आणि त्याच्या पापांची आठवण करून त्या आत्म्याला यमाकडे जाताना कुत्रे चावतात. वाटेत भूक आणि तहान लागल्यावर त्याला सूर्याच्या उष्णतेने आणि वाऱ्याच्या वेगाने तापलेल्या वाळूवर चालायला लावले जाते. तो सावली आणि विश्रांतीशिवाय मार्गावर चालण्यास असमर्थ होतो. मग यमचे दूत त्या आत्म्याला चाबकांनी मारहाण करतात आणि त्याला यमलोकात ओढतात. इतक्या कठीण मार्गावरून चालत तो थकून पडतो, बेशुद्ध होतो आणि पुन्हा उठतो. अशा प्रकारे तो आत्मा अंधारा यमलोकात पोहोचतो. यमदूत त्याला नरकाच्या यातना दाखवतात.
यमलोकात पोहोचल्यानंतर तो आत्मा यमराजांना भेटतो आणि नरकाचा यातना पाहिल्यानंतर यमराजाच्या आदेशाने मानवी जगात परत येतो. यानंतर त्या आत्म्याचे काय होते ते आम्ही गरुड पुराणाच्या पुढील भागात सांगू. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचे सादरीकरण आवडले असेल. तुमचे विचार व्यक्त करण्यासाठी टिप्पणी द्या, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय जय श्रीराम.